नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचं आपल्या Market INFO या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका योजनेबद्दल जी विशेषतः महाराष्ट्रातील तरुण तरुणींसाठी खूप मोठी संधी घेऊन आली आहे. या योजनेचे नाव आहे महाराष्ट्र युवा कार्य प्रशिक्षण योजना 2025. या योजनेअंतर्गत तुम्हाला मोठमोठ्या कंपन्यांमध्ये ट्रेनिंगच मिळणार आहे आणि त्याचबरोबर दरमहा 10,000 रुपये मानधन हे सरकारकडून दिलं जातं. म्हणजेच शिक्षण पूर्ण झाल्यावर अनुभव घेता घेताही पैसा मिळणार आहे. तर चला, या संधीचं सोनं कसं करता येईल ते आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ही योजना महाराष्ट्र सरकारच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नवउद्यमिता विभागामार्फत राबवली जाते. युवा कार्य प्रशिक्षण योजना ही अशा तरुणांसाठी आहे ज्यांना नोकरीसाठी अनुभव लागत आहे पण तो मिळत नाही. अशा युवकांना कंपन्यांमध्ये प्रत्यक्ष कामाचा अनुभव देण्यासाठी ही योजना घेण्यात आली आहे. या उमेदवारांना कंपन्यांमध्ये प्रत्यक्ष ऑन जॉब ट्रेनिंग दिलं जातं. त्या बदल्यात त्यांना दरमहा 10,000 रुपये असं मानधन दिलं जातं आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर अनुभवाचं प्रमाणपत्रही मिळतं, जे पुढे नोकरीसाठी उपयोगी पडतं. या योजनेचा एक उद्देश आहे, त्या हिशोबाने हे सरकारने आपल्याला दिलेलं आहे. तर ते उद्देश काय आहे आपण जाणून घेऊया. या योजनेचा मुख्य उद्देश आहे युवकांना योग्य कौशल्य देणे, कंपन्यांमध्ये कामाचा प्रत्यक्ष अनुभव मिळवून देणे, शिक्षण मिळाल्यानंतर तात्काळ अनुभव नसलेल्या उमेदवारांना नोकरीसाठी तयार करणे. आजच्या काळात केवळ डिग्री असून चालत नाही, तर अनुभव असणं खूप महत्त्वाचं झालं आहे आणि ही योजना त्या अनुभवाची कमतरता भरून काढते. यासाठी काही पात्रता आणि अटीसुद्धा आहेत, त्या आपण जाणून घेऊया. ही योजना फक्त महाराष्ट्रातील तरुणांसाठीच आहे. पात्रता याच्यासाठी आपलं वय 18 ते 28 पाहिजे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता किमान 10वी पास पाहिजे. 12वी, ITI, diploma, पदवीधर देखील तशी अर्ज करू शकतात. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवार सध्या नोकरीला नसावा. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. उमेदवार सध्या नोकरीला नसावा. मागासवर्गीय व आर्थिक दुर्बल घटकांसाठी उमेदवारांना खूप प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर अर्ज कसा करायचा आहे, त्या पद्धतीने आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या किंवा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये सुद्धा या अर्जाची लिंक मी देणार आहे, त्यामुळे तिथं जाऊन तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता. अधिक याचं महाराष्ट्र शासनचं अधिकृत हे जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. ते वेबसाईट हे समोर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर.
या वेबसाईटवर अर्ज करण्यासाठी या वेबसाईटला भेट द्या. त्याच्यामध्ये एक जॉब सिक्युअर नोंदणी म्हणून ही नोंदणीवर क्लिक करा. नंतर लॉग इन करा आणि त्यामध्ये एक ऑप्शन आहे युवा ट्रेनिंग स्कीम, या विभागामध्ये निवडा आणि अर्ज फॉर्म करा. आवश्यक माहिती जी लागेल ती भरा. खालील कागदपत्रांची कॉपी अपलोड, त्यासाठी काही डॉक्युमेंट्ससुद्धा अपलोड करावं लागणार आहे मित्रांनो. बघा, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला त्यासाठी डॉक्युमेंट म्हणजे आवश्यक कागदपत्र जे आहेत ते आधार कार्ड पाहिजे आपल्याकडं. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर ज्या गावात तुम्ही राहता त्यावेळेस रहिवासी प्रमाणपत्र तहसीलचं पाहिजे. त्यानंतर शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणजेच TC, passport size photo आणि मेन म्हणजे बँक खाते तपशीलसुद्धा पाहिजे आपल्याला. त्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. मतलब जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर त्यासाठी तुम्हाला जात प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहेत. उत्पन्न प्रमाणपत्र पण आपल्याला सुद्धा लागणार आहेत, कारण जर जात प्रमाणपत्र जिथे लागेल तिथे उत्पन्नाची सुद्धा गरज पडणार आहे. नोंदणी यशस्वी झाली की तुम्हाला ट्रेनिंगसाठी निवड प्रक्रिया कळवली जाणार आहे. त्यानंतर ट्रेनिंगमध्ये कोणकोणत्या कंपन्या येतात त्या कंपन्याबद्दल थोडं डिस्कस करूया आपण. सरकारने या योजनेअंतर्गत अनेक कंपन्यांशी भागीदारी केली आहे. म्हणजे सरकारने या स्कीमसाठी ती सरकारकडून या कंपन्यांना भागीदारी करून आणि ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचे आपण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे टाटा, नंतर महिंद्रा, गोदरेज, किर्लोस्कर, भारत फोर्ज, विप्रो, रिलायन्स अशा कंपन्यामध्ये प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. यामध्ये तुम्ही अलग अलग क्षेत्र निवडू शकता. हे IT झालं, मॅन्युफॅक्चरिंग झालं, ॲटोमोबाईल झालं, हेल्थ केअर झालं, हॉस्पिटॅलिटी झालं, कन्स्ट्रक्शन, BFSI म्हणजेच बँकिंग, फायनान्स, इन्शुरन्स. त्यानंतर याच्यासाठी मानधन किती भेटणार आहे ते सुद्धा आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्याबद्दल डिटेलमध्ये, त्याच्यामुळं व्हिडिओ अधुरा सोडू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिने ते 12 महिने असणार आहे. त्यानंतर आपल्याला जे मानधन मिळणार आहे ते 10,000 रुपये मिळणार आहेत. आणि काही कंपन्या याशिवाय प्रोत्साहन रक्कमसुद्धा देतात. म्हणजे तुम्ही सरकारकडून जे 10,000 येणार ते तर येणारच आहे. त्यानंतर काही कंपन्या स्वतःहूनसुद्धा जे काय मानधन असेल त्या प्रोत्साहनपर मानधन या कंपन्या देखील देऊ शकतात. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर प्रमाणपत्र मिळतं. त्यानंतर काही ठिकाणी ट्रेनिंगनंतर नोकरीची संधीसुद्धा मिळतात. म्हणजे ज्या कंपन्यात तुम्ही ट्रेनिंग घेतली आहे त्या कंपनीत तुम्हाला एनरोल होण्याची पण शक्यता आहे. त्याच्यामुळं खूप महत्त्वाची आणि फायद्याची माहिती या या योजनेची आहे. त्यानंतर या योजनेचे फायदे, प्रॉपर काय फायदे होणार आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. प्रत्यक्ष कंपनीमध्ये कामाचा अनुभव, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष कंपनीत काम कसं चालतं यावर तुम्हाला याचा डायरेक्ट अनुभव तुम्हाला घेता येणार आहे. त्यानंतर मानधनामुळे आर्थिक मदत, मतलब तुमच्या आपल्या मानधनामुळं आपली आर्थिक स्थितीसुद्धा सुधारणार आहेत. त्यानंतर नोकरीची आवश्यकता असलेले कौशल्य, म्हणजे नोकरीसाठी जे पण आपल्याला एक्सपिरियन्स वगैरे पाहिजे ते आपल्याला या इथून भेटणार आहेत. त्यानंतर सरकारी प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहेत, हे मेन आहे सर. मित्रांनो, आपल्याला सरकारी प्रमाणपत्र मिळणार आहेत, कारण हे नंतर लोनसाठी आपल्या आपणसुद्धा स्वतः कंपनी तयार करू शकतो. त्यासाठी नंतर भविष्यातील नोकरी किंवा व्यवसायासाठी चांगली सुरुवात. अर्ज करताना काही आपल्याला काळजी घ्यायची आहे ती काय जाणून घेऊया आपण. अर्ज करताना सर्व माहिती ही अचूक भरणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर व मेल ID चालूच ठेवावा लागणार तुम्हाला, कारण एकच मोबाईल नंबर आणि एकच मेल ID वापरून तुम्हाला पुढचे सगळे काय जे असेल ते डॉक्युमेंट हे वगैरे व्यवस्थित ईमेलला लिंक करून ठेवावं लागणार आहे. त्यानंतर कागदपत्रे हे नीट स्कॅन करून अपलोड करायचे आहे. जर तुम्ही ट्रेनिंगसाठी निवडले गेले असेल तर वेळेवर उपस्थित राहणे आवश्यक आहे. जर तुमचा ट्रेनिंगसाठी काम झालं तर तुम्हाला वेळेवर उपस्थित राहणेसुद्धा गरजेचं आहे. ट्रेनिंग दरम्यान अनुपस्थित राहिल्यास मानधन थांबू शकते. त्यानंतर याची शेवटची तारीख आणि महत्त्वाचे मुद्दे हे जाणून घेऊयात. ही योजना सध्या सुरू आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख हे वेळोवेळी बदलू शकते. त्यासाठी तुम्ही अधिकृत आपल्या ज्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्या वेबसाईटवर जाऊन वेळोवेळी भेट देत राहा, म्हणजेच तुम्हाला पूर्ण माहिती त्या वेबसाईटवर जाऊन तर मिळणारच आहे. स्थानिक रोजगार कार्यालयाशी संपर्क ठेवा. त्यानंतर या मित्रांनो, ही योजना एक सुवर्णसंधी आहे. त्यामुळे तुमच्याकडं डिग्री आहे पण अनुभव नाही, ही योजना तुमच्यासाठीच आहे. दरमहा 10,000 रुपये देते, तर ट्रेनिंग, अनुभव आणि भविष्याची दिशासुद्धा मिळते. ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे अपडेट नेहमी आपण आणत राहतो. अर्जाची लिंक अधिकृत वेबसाईट आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचे प्रश्न हे कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही नक्की उत्तर देऊ. धन्यवाद. पुढच्या उपयोगी व्हिडिओमध्ये भेटूया. जय महाराष्ट्र.